श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांच्या आत्म्यासाठी अर्पण केलेला काळ असतो. यात श्राद्ध, तर्पण आणि उपवास यांचा समावेश होतो. परंतु या काळामध्ये अनेक लोकांच्या मनात काही शंका आणि प्रश्न उपस्थित होतात. त्यात भरणी श्राद्ध, सोयर, sutak, अविधवा, नवमी श्राद्ध आणि मासिक धर्माच्या काळात श्राद्धांचे नियोजन कसं करावं यासारखे प्रश्न तुम्हालाही पडले असतील. तर या विषयावर स्वर सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेऊयात. त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, केलं नसेल तर लाईक व शेअर नक्की करा. व गणरायाचे विसर्जन झाले की भाद्रपद पौर्णिमेला पितृपक्षाचा पंधरवडा सुरू होतो आणि हा पंधरवाडा भाद्रपद अमावस्याला संपतो. या पक्षाला म्हाळाचा महिना किंवा तर्पणाचा महिना म्हणूनही ओळखलं जातं. पितरांची जी तिथी असेल त्या तिथीला त्यांचं श्राद्ध करावं आणि तिथी माहिती नसेल तर अमावस्येला श्राद्ध करावं असंही सांगितलं जातं. भाद्रपद महिन्यात सूर्य पृथ्वी कक्षेच्या जवळ येतो, म्हणून चंद्रमंडळ आणि सूर्यमंडळ यांच्या सानिध्यामुळे पितरांची तृप्ती होते. म्हणूनच पितृपक्षात श्राद्ध म्हणजे महालय केल्यानं आपल्या सर्व पितरांची तृप्ती होते असंही म्हणतात. हा काळ पितरांच्या स्मरणाचा असल्यानं या काळामध्ये लग्न, मुंज, वास्तू असे मुहूर्त दिलेले नाहीत. तसा हा काळ अशुभ वगैरेही मानला जात नाही. फक्त पितरांच्या स्मरणासाठी तो राखीव असतो, म्हणून लग्नासारखे शुभ कार्यही करू नयेत असंही म्हटलं जातं. आणखी या पंधरा दिवसांबाबत एक गैरसमज असा आहे की या काळामध्ये केस कापू नयेत किंवा दाढी करू नये. पितृपक्ष आणि केस कापण्यासंबंधित किंवा दाढी करण्यासंबंधित याचा काहीही संबंध नाही असं म्हणतात. मात्र हा अडचणीचा काळ असला तर प्रश्न पडतो, अशा वेळी श्राद्ध केव्हा करावं? तर असं म्हणतात की sutak किंवा सोयर असल्यास दरवर्षी करायचं. श्राद्ध sutak सोयर संपल्यानंतर लगेच करावं. दरवर्षी करायचं श्राद्ध मलमासात करू नये. श्राद्ध चालू असताना सोयर sutak असल्यास श्राद्ध पूर्ण होईपर्यंत सोयर sutak मानू नये. आता सोयर sutak म्हणजे काय? तर घरात जन्म किंवा मृत्यू झाल्यावर काही धार्मिक कर्म टाळली जातात. जर पितृपक्षात घरात कोणी मरण पावलं असेल किंवा जन्म झाला असेल तर sutak लागू होतं. sutak असल्यास श्राद्ध कर्म करू नये, कारण पवित्रता या कर्माचा आधार मानला गेलाय. sutak संपल्यानंतरच पितरांच्या श्राद्धासाठी योग्य उपाय केले जाऊ शकतात. यामुळे सुद्धा पितरांच्या आत्म्याला समाधान मिळू शकतं असंही सांगितलं जातं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरणी श्राद्ध.
भरणी नक्षत्रात करण्यात येणारे श्राद्ध म्हणजे भरणी श्राद्ध म्हणून ओळखले जाते. भरणी नक्षत्र हे यमराजाशी संबंधित मानले जाते. पितरांच्या आत्मशांतीसाठी हे नक्षत्र विशेष मानले जातं. या दिवशी श्राद्ध केल्यानं पितरांची कृपा मिळते आणि त्यांच्या आत्म्याला शांती प्राप्त होते असंही म्हणतात. शिवाय या दिवशी नियमित श्राद्ध विधीप्रमाणे तर्पण, पिंडदान आणि पितरांची उपासना केली जाते. यासाठी योग्य पवित्रता आणि शुद्धताही आवश्यक मानली जाते. त्यानंतरची तिथी आहे अविधवा नवमी. श्राद्धाची पती जिवंत असताना ज्या स्त्रीचं निधन होतं त्या स्त्रियांसाठी केलेलं श्राद्ध हे अविधवा नवमीचं श्राद्ध म्हटलं गेले. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झालं असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमीला पर्वणा विधीनं अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयी शास्त्रात आहे. या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जेवण घालावे. तिला सौभ्य सौभाग्य अलंकार देतात. यथाशक्ती साडी आणि अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करतात. त्याचबरोबर श्राद्धविधीनुसार अविधवा स्त्रियांच्या नावे काकबली वाढवून त्यांचा नैवेद्यही दाखवतात. साधारण पती विधनानंतर निधनानंतर स्त्रियांचा कुटुंबातून अलिप्तता वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रियांच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राखून जाते. अशावेळी तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. हा एका अर्थी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधीच आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असते. तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांसाठी देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीमध्येही दाखवलेला आहे. भारतीय परंपरा आणि तत्वज्ञानानुसार चार ऋण सांगितलेले गेलेले आहेत. ऋण ऋषी ऋण आणि पितृ ऋण, त्याचबरोबर समाज ऋण, हे चार ऋण फेडणं माणसाचं कर्तव्य मानलं गेले. पितृ ऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक मानलं गेले. यामध्ये माता पिता निकटवर्ती यांच्या मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठीचा हा संस्कार म्हणजे श्राद्ध आहे. इथे लोक सोडून गेल्यानंतर आपल्याला वाडवडिलांनी आपल्याला जे काही केलं त्यांची परतफेड करणं आवश्यक मानलं गेलं. त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केलं जातं ते श्राद्ध मानलं गेले.
पूर्वजांमध्ये देवांप्रमाणेच वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते असा उल्लेखही गरुड पुराणात आणि कठोपनिषद यासारख्या ग्रंथात आढळून येतो. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबातील सुख, शांतता, समृद्धी कायम टिकून राहते अशी मान्यता आहे. चतुर्दशी तिथी वगळता दशमीपासूनच्या तिथी श्राद्ध कर्मास प्रशस्त मानल्या गेल्यात. या सर्व तिथी वद्य पक्षातील असून पंधरवड्यात विशेष फळ देणाऱ्या मानल्या गेलेल्या आहेत. एकूणच श्राद्ध ही संकल्पना केवळ पितरांना सद्बुद्धी देणारी नाही, तर त्यांच्यातील सन्मानाला लागणारीही आहे. ज्यांना पितरांची तिथी माहीतच नाही किंवा लक्षातच नाही त्यांनी सर्व पितरी अमावस्येला श्राद्धविधी करावेत असंही शास्त्र सांगतं. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मासिक धर्माच्या काळामध्ये श्राद्ध करणं या संदर्भात अनेकांना शंका असतात. महिलांना मासिक धर्म असल्यास त्यांनी श्राद्धविधीत भाग घेऊ नये असंही शास्त्र सांगतं. या काळामध्ये महिलांनी पवित्रता ठेवायला पाहिजे असंही म्हणतात. म्हणूनच जर ज्यांना श्राद्ध करायचं असेल त्यांनी या काळामध्ये योग्य दिवस निवडून श्राद्ध करणं शक्य आहे असं म्हणतात. यासाठी इतर कुटुंबातील पुरुष सदस्यांनी श्राद्ध पार पाडावं किंवा योग्य दिवसाला श्राद्ध करावं असंही शास्त्रानुसार सांगितलं गेलेलं आहे. यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेणं हे सुद्धा एकदम योग्य ठरू शकतं, ज्या योगी पितरांची कृपा प्राप्त होईल आणि त्यांच्या आत्म्यालाही शांती लाभेल असंही सांगतात. श्राद्ध करायला हवंच का असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर यामागे शास्त्र सांगतं की हो, आपण ज्यांच्या अंगाखांद्यावर खेळलो, ज्यांची त्यांचे संपूर्ण आयुष्य आपल्याला उभे करण्यासाठी वेचले, त्यांची आठवण म्हणजे ते ज्या दिवशी गेले तिथे श्राद्ध कर्म करणं आपल्या वाडवडिलांची संपत्तीचा उपभोग घेतो, आपल्या पूर्वजांचं म्हणजेच कुळाचं नाव लावतो, आपल्याला वारसा हक्काने मिळालेल्या मग भूमी, वाहन, संपत्ती, जमीन, जुमला, धन, पैसा, दागदागिने काहीही असो यांचा हक्काने उपभोग घेतो. मग त्यांचं श्राद्ध करणं ही परमेश्वराने त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आपल्याला दिलेली आहे असं म्हणून त्यांचं सोनं केलं पाहिजे. शिवाय वडिलोपार्जित संपत्तीसोबतच आपल्या पूर्वजांची केलेली दूषित कर्माचा वाटा सुद्धा आपल्याला उचलावा लागतो. या सर्वातून गेलेल्या आत्म्याच्या अनेक इच्छा राहिलेल्या असतील तर त्यांना शांती मिळावी म्हणून तरी श्राद्ध केलं जातं. श्राद्ध न केल्यामुळे घरातील पितृदोष वाढू शकतो असंही सांगितलं जातं. म्हणूनच पिढ्यानपिढ्या शास्त्र समजून घेऊन धर्माला मान देत श्राद्धविधी केले जातात. शिवाय श्राद्ध कर्म हे पितृ ऋण फेडण्यासाठी नाहीच, कारण ते तर कधीच फिटलं जाणार नाही, पण त्या ऋणांची आठवण स्मरण आपल्याला मनाला करून देण्यासाठी तरी श्राद्ध करावं असं सांगितलं. तर मंडळी, पितृपक्षातील श्राद्ध विधी करताना पवित्रता आणि शास्त्रानुसार योग्य पद्धतीने ते पार पाडणं महत्त्वाचं मानलं जातं. भरणी श्राद्ध, सोयर, sutak, अविधवानवमी श्राद्ध आणि मासिक धर्माच्या काळातील श्राद्ध या संबंधीचे योग्य माहिती मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.